नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर अवकाली चार हजार चारशे चौतीस क्विंटल किमान दर आहे पाचशे दर आहे एकवीसशे सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकल्ली बारा हजार शंभर क्विंटल किमान दर आहे अकरा अकराशे कमाल दर आहे दोन हजार सर्वसाधारण दर आहे पंधराशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर हळेफाटा अवकल्ली अकरा हजार आग्रा सहाशे सत्त्याण्णव क्विंटल किमान दर आहे बाराशे दर आहे दोन हजार सर्वसाधारण दर आहे पंधराशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकल्ली चौदा हजार पाचशे त्र्याहत्तर क्विंटल किमान दर आहे शंभर दर आहे चोवीसशे सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये